तेल्हारा तालुक्यातील गोर्धा येथील आसरामाता मंदिरात चाललेल्या शिवपुराण कथेत पाचव्या दिवसाच्या रात्रीला कीर्तनरूपी सेवेत जालना येथील युवा कीर्तनकार कृष्णा महाराज यांनी कीर्तनरूपी सेवा देताना भगवंत प्राप्तीसाठी सेवेचे महत्त्व काय असते हे जगद्गुरू तुकारामाचे अभंगवाणीतून स्पष्ट केले. सर्व धर्म समभाव असलेल्या गोर्धा गावात या शिवपुराण कथेत धार्मिक एकात्मतेचा संदेश देत कथा व कीर्तनात भाग घेत आहेत. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने हिवरखेड येथील M C N न्यूजचे पत्रकार तथा संत गाडगेबाबा सेवा समिती संस्थापक बाळासाहेब नेरकर यांचा सत्कार करण्यात आला. नेरकर हे गेल्या सतरा वर्षांपासून दिवाळी, गाडगेबाबा पुण्यतिथी, दिव्यांग दिन, गाडगेबाबा जयंती, जागतिक महिला दिन या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवून गोरगरीब व दिव्यांग बांधवांसाठी विशेष कार्य करतात. त्यांचे लेखणीतून सदैव समाजजागृती तसेच समाज प्रबोधनाच्या, कीर्तनाच्या, जनजागृतीच्या बातम्या चॅनलवर सदैव प्रसारित होत असतात. कोणतीही बातमी भेदभाव न करता त्यांच्या M C N news Marathi या चॅनलवर ते प्रकाशित करतात. यासाठी चॅनलचे पत्रकार म्हणून बाळासाहेब नेरकर यांचा आजच्या पाचव्या दिवशी शिवपुराण कथाकार हरिभक्त परायण अरुण महाराज सावंत यांच्या हस्ते व रात्रीचे कीर्तनाप्रसंगी हरिभक्त कृष्णा महाराज खरात जालना यांचे व पोद्दार झालेले शेख अन्सार यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
ईदभर जागेला वामन अवतारात हा एवढी जर सगळे जागेसाठी भांडत असतील हा तर ओळख नसताना पाळख नसताना नऊ महिने नऊ दिवस पोटात जागा दिली आईनं. एवढंच नाहीये, या जगातला पहिला श्वास गेला असेल तर तो आईनं दिलाय. पोरग जन्मल्यावर जोपर्यंत पोरग रडत नाही तोपर्यंत पोराची नाळ कापल्या जात नाही. ऐका, जोपर्यंत पोरग जन्मल्यावर रडत नाही तोपर्यंत त्या पोराची नाळ कापल्या जात नाही. का? कारण की त्या नारेद्वारे त्या पोराला श्वासोश्वास आईचा असतोय. त्या नारेद्वारे श्वासोश्वास त्या पोराला आईचा असतोय. मग या जगातला पहिला श्वासोश्वास कोणी दिला असेल तर आईनं दिलाय. आणि ऐका, पोरगा रडायच्या अगोदर जर नाळ कापली तर पोरगा मरत आहे. पोरगा रडायच्या अगोदर जर डॉक्टरनं नाळ कापली तर पोरगा मरत आहे. आणि पोरग जर रडलं म्हणजे पोरानं वरचा श्वासोश्वास घेतला आणि तेव्हा नाळ कापायची. मग पहिला श्वासोश्वास आईनं दिला, आईचे उपकार. दुसरा उपकार, हा या हे आज मी इथं उभा आहे, तुम्ही उभे, हे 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 हाड हे हाड हे हाड जर कोणी दिले असेल तर आईनं दिले. विचार केला का कधी तुम्ही आमच्या हाडाचा रंग ढवळा काय? कारण की आईच्या दुधापासून हाड तयार झाले म्हणून आईच्या रंगाचा, आईचं दूध ढवळे म्हणून आमचे हाड सुद्धा ढवळे गड्या. हा, आमचे हाड सुद्धा ढवळे. आणि ऐका, तुम्ही मेल्यावर ज्यावेळेस तुम्हाला जाळलं जातं त्यावेळेस टनाटनाचे लाकडं, कुंटल कुंटलचे लाकडं जळून राख पण तुमचे हाडं कधी जळत नाहीत. विचारलं अग्निदेवतेला की अग्निदेवता, हा, सगळे लाकडं तुम्ही जाळतात, त्वचा जाळतात, केस जाळतात, टनाटनाचे लाकडं जाळून खाक करतात, मग तुम्ही हाडं का जाळीत नाही? तर अग्निदेवतेचं उत्तर होतं, मी सगळं जाळू शकते, पण आईच्या दुधापासून तयार झालेले हाडं कधी जाळू शकत नाही. आणि म्हणून महाराज आपुले हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची म्हणाले. विचारलं तुकोबाराय, मगापासून तुम्ही धन्य माता पिता धन्य माता पिता म्हणालात, अहो तुम्हीच म्हणालात का याच्या अगोदर कोणी दिली? महाराज म्हटले याच्या अगोदर दोन जणांना दिली. पहिली धन्यता ज्या वेळेस सावता बाबा भजन करू लागले आणि देव सावता बाबा पशी गेले आणि सावता बाबाला सांगितलं, सावता बाबा पाठीमागं चोर लागले, मला लपण्यासाठी जागा द्या. सावता बाबानं टरकन आपलं पोट फाडलं आणि देवाला लपिलं. हा देवाला लपिल्यावर आता नामदेव महाराज.